दोन हजार पंचवीसमध्ये hartalika व्रत हे सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला म्हणजे गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी hartalika व्रत केले जाते. विवाहित महिला चांगल्या आरोग्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका महिला हे व्रत चांगला पती आणि वर मिळावा यासाठी करतात. hartalika तृतीयाची सुरुवात ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी होईल आणि तृतीया तिथीची समाप्ती ही सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. hartalika व्रतात रात्रभर जागरण देखील केले जाते, जिथे भक्त जागृत राहतात आणि चारही प्रहरांमध्ये रात्रीच्या वेळेच्या टप्प्यांमध्ये प्रार्थना करतात. त्याप्रमाणे वेळापत्रक पाहता पहिला प्रहार हा संध्याकाळी सहा ते रात्री नऊ, दुसरा प्रहर हे रात्री नऊ ते रात्री बारा पर्यंत, तिसरा प्रहार हे रात्री बारा ते तीन आणि चौथा प्रहार हे पहाटे तीन ते सकाळी सहा पर्यंत असेल. या दिवशी महिला कठोर निर्जला व्रत करतात, अन्न आणि पाण्याशिवाय उपवास पाळतात. त्या पारंपरिक पोशाख आणि दागिन्यांनी सजवतात, पूजाविधी करतात, भक्तिगीते गातात आणि हरतालिकेची कथा, पौराणिक कथा ऐकतात. रात्रीचे जागरण हे एक प्रमुख आकर्षण आहे, ज्या दरम्यान भक्त रात्रभर प्रार्थना आणि ध्यान करतात. हा उत्सव आध्यात्मिक शुद्धीकरणाचे देखील प्रतीक आहे. भाविकांना नकारात्मक विचार सोडून देण्यास, राग टाळण्यास आणि इतरांचे वाईट न करण्याचे प्रोत्साहन दिले जाते.